येत नाही. देवाला त्याची पोरं त्याच्या डोळ्या देखत मरताना पाहावी लागली. कृष्ण मनुष्य देहात आहे, छप्पन्न कोटी यादव डोळ्या देखत मरताना पाहतात. संकट त्याच्या वाट्याला. रामाचं जीवन उभं जीवन तपासा, कर्मे श्रीराम वनवास. मानवी देहात देव आला तर त्यालाही मानवी देहाचे सुखदुःखाचे भोग सरले नाही. चौदा वर्षाचा वनवास प्रभू रामचंद्राच्याही वाट्याला येतो, देवाच्या वाट्याला येतो, तिथं परमार्थ करणाऱ्याच्या वाट्याला येणार नाही हे डोक्यातलं कारण. फक्त आलेल्या संकटाला समर्थपणे तोंड देण्याचं सामर्थ्य परमार्थिक लोकांच्या अंगी ईश्वर कृपेने येत असतं. हे गोड वाक्य सांगतो तुम्हाला. शरीरावर केस किती आहेत?
शास्त्र सांगतं साडेतीन कोटी आहे.
आपण बक्कळ म्हणू, लय मोठे म्हणू, पुष्कळ म्हणू, मायंदळ म्हणू, असंख्य म्हणू, अगणित म्हणू. एका हिंदी काव्य करणाऱ्यानं, रचना करणाऱ्यांनी इतकी सुंदर रचना केली. तो म्हणतो, आकाशात जेवढ्या चांदण्या आहेत आणि तुमच्या शरीरावर जेवढे केस आहेत त्याच्यापेक्षाही जास्त वैरी तुमच्या जीवनात असू द्या, आणि फक्त ईश्वर तुमचा सखा असू द्या, तुमच्या केसालाही धक्का लागणार. अनेकांचे
काय करिता उपाय चालेल
करिता उपाय चालेल. शक्ती देव देतो याचा मुद्दा आहे आपला. बघा, हे हिंदीमधलं रचना अशी गोड आहे. गगन में जितने तारे हैं उतने भी क्यों न शत्रु हो, गगन में जितने तारे हैं उतने भी क्यों न शत्रु हो, कृपा रहे रघुवर की तो बाल भी बांका नहीं. हे क्षपक अभंग आहे ना, फार गोड आहे. हे देवडीकर गाथ्यात नाही. कधी कधी काही क्षपक पण फार गोड येतो, कोणीतरी निर्माण केले असतील किंवा तुकोबारायचेच कुठं अडगळीत पडलेले पुन्हा सापडले असतील. माय बापे केवळ काशी हा पण देवडीकर गाथ्यात नाही, पण आपण घेतो, प्रमाण म्हणून घेतो. आणि घ्यायला मला वाटतं काही अडचण नाही, आई माझीपेक्षा चांगला.
किती किती चांगलं नाही तरी साडे दहा हजार अभंगाचा मसण गाथा आहे.
हा, आता आपण साडेचार हजार अभंगाचं पारायण करतो. देवडीकर गाथेत कमी आहे आणि तुकोबारायांच्या संस्थांच्या गाथेत साडेचार हजार आहेत, चार हजार पाचशे. आता देव तेच पारायण चालू आहे. जाऊ, तो एक क्षपक आहे पण फार गोड आहे. प्राण्या पक्षांचा दृष्टांत दिला, एक कबुतराचा दृष्टांत दिला. हा देवाचं लक्ष तुमच्यावर असल्यास काय घडू घडू शकतं. एक कबूतर झाडाच्या फांदीवर बसलं. एक जाज्वल्य शिकारी शिकार करण्याकरता धनुष्यबाण घेऊन जंगलात गेला आणि त्या शिकाऱ्याचा इतिहास असा होता, त्यानं धनुष्यावर लावलेला बाण कधीच फेल गेला नव्हता.
त्यानं बाण लावला आणि समोर निशाणा लावला की त्या दिवशी तो बाण शिकारीला घेऊनच खाली येणार, असा जाज्वल्य इतिहास असलेला शिकारी. त्याची नजर कबुतरावर गेली. बाण हातात घेतला, धनुष्य बाण लावला, प्रत्यंचा.